त्यांना खाण्यासाठी लढा दिला. तुम्ही बघाल, इतिहासाची पाने चालताना आपल्याला या सामोरं जाण्यासाठी लढा द्यायचा आहे. आपल्याला प्रगल्भ व्हायचंय ना, आपल्याला कोणी येणार नाही. कोणताही समाज ह्याच्यामधला जर ऋणानुबंध पाहिला तो कधीच वेगळा दिसणार नाहीये. आज आपण कोणत्याही शासकीय कार्यालयात गेलो, शासकीय कर्मचारी आपल्याला इतकी हीन वागणूक देतो, अतिशय चुकीचं आहे. त्याला वागणूक का देतो तर आपण सक्षम नाहीये. आपल्याला सक्षम होण्यासाठी आपल्याला ह्या कायद्यांचा अभ्यास करावा लागेल. एखाद्या पोलीस ठाण्यात गेलो आपण, एखादी तक्रार दाखल करायला लागलो, पोलीस ठाणे अंमलदार असतो, तो आपल्याला विचारतो, बोला तुमची काय तक्रार आहे. तो ज्याप्रमाणे आपल्याला झालेलं असतं त्याप्रमाणे तो सांगतो, तो ते घेत नाहीये. ज्या पद्धतीने प्रत्येक माणसाचं बघा, आपल्याला काय जन्मतात आपल्या तोंडामध्ये आपण चांदीचा चमचा घेऊन जन्मलेलो नाहीये कोणी. प्रत्येकाच्या घराची आर्थिक परिस्थिती वेगळीच आहे आणि आर्थिक परिस्थिती वेगळी असताना आपण त्या संघर्षामध्ये लढा देतोय आणि हा संघर्षाचा लढाच आपल्याला इथपर्यंत येतो. आत्ताच गुणगौरव जो झाला ह्या भगिनींचा, मला अतिशय आनंद वाटतो सांगायला की माझ्यासमोर फक्त एक उदाहरण होतं, कविताताई राऊत, नाशिकच्या, ऐकले असेल आपण कविताताई.
चेतना परिषद आयोजित केलेली याविषयी.
या चेतना परिषदच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासवी जयंतीनिमित्त संपूर्ण देशामध्ये पंधरा नोव्हेंबर हा दिवस जनजाती गौरव दिवस म्हणून साजरा होत आहे. या निमित्ताने मी असं एकच सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये जनजाती बांधवांचं मोठं योगदान आहे. नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने वसतिगृहामध्ये राहत असेल अशा सर्व जनजाती बांधवांना एकत्रित करून त्यांची अस्तित्व, त्यांची परंपरा, संस्कृती याविषयी त्यांना माहिती कळवावी म्हणून हा जनजाती परिषदचा एक महत्त्वाचा हेतू आहे. जेणेकरून अगदी पूर्वीपासून आपल्या जनजाती बांधवांचा रामायण काळापासून तर आत्तापर्यंत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मोठा मोठं योगदान आहे आणि ते योगदान आपल्या भारताच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असेल, संत मंडळी असेल, खेळाडू असतील किंवा न अन्य क्षेत्रांमध्ये त्यांचं भरपूर योगदान आहे आणि ते कधीतरी प्रकाशित व्हावं. मागच्या या काळामध्ये हे जे आपल्या इतिहासामध्ये त्यांचा इतिहास लपला आहे तो बाहेर काढून आणि मूळ लोकांपर्यंत हा इतिहास गेला पाहिजे, हा मुख्य उद्दिष्ट या जनजाती चेतना परिषदचा आहे.
चेतना परिषदेच्या वतीने हा पहिलाच कार्यक्रम आहे का याच्यापूर्वी पण असे कार्यक्रम झाले?
महाराष्ट्रामध्ये काही निवडक जिल्हे, नंदुरबार जिल्हा किंवा नांदेड जिल्ह्यामध्ये याच्या आधी सुद्धा जनजाती चेतना परिषद होत होत्या, परंतु ह्या वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यांमध्ये यावर्षी मागच्या नऊ तारखेला जळगाव जिल्ह्यातील चोपडा या ठिकाणी जनजात जनजाती चेतना परिषद झाला आणि दुसरा या संभाजीनगर परिसरामध्ये जनजाती चेतना परिषदचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सर, आदिवासी समाजाच्या अनेक समस्या आहेत, तर त्या समस्याविषयी काय?
आपल्या जनजाती बांधवांच्या समस्या म्हटलं तर अनेक समस्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी जनजाती बांधव राहतो त्या ठिकाणी समस्या आहेत. त्याचं एकच कारण असेल, एक तर त्यांचं अशिक्षितपणा असेल आणि त्याच्यातील काही शासकीय किंवा प्रशासन सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांचं दोघांचं ते जे शासकीय योजना असतील पोहोचवण्यामध्ये कमीपणा पडलेला आहे, जेणेकरून गरजूंपर्यंत शासन गेलं पाहिजे आणि जे गरजू आहे ते जिल्हा स्तरावर तालुक्या स्तरापर्यंत गेले पाहिजे. याच्यातील जो महत्त्वाचा दुवा आहे तो थोड्या कमी प्रमाणात झालेला आहे आणि तो धीरे धीरे आपल्या या सामाजिक संघटनेच्या मार्फत तो आता कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे.
जनजागृत पर जनजागृती परिषद, चेतना परिषद शासन स्तरावर काय प्रयत्न करते काही त्यांच्यासाठी?
शासन स्तरावर हा जो मोठा जो कार्यक्रम आहे, शासनाच्या मदतीने आज नागपूर या ठिकाणी एक राज्यस्तरीय जनजातना परिषद त्या ठिकाणी चालू आहे आणि जे लोक जाऊ शकले नाही त्याचाच हा जिल्हा स्तरावरती हा जनजातना जनजाती चेतना परिषदचा एक महत्त्वाचा भाग आहे.
आजच्या कार्यक्रमाला कोण कोण मान्यवर आहे आणि कुठकुठून बोला?
आजच्या कार्यक्रमाला आपल्या संभाजीनगरातील आपल्या जनजाती भगिनी आहेत हरिभक्त परायण अनिताताई पवार, मी स्वतः काशीराम बारेला ह्या जनजाती समाजाचाच आहे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील ॲडव्होकेट किरणजी गव्हाले आहेत, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यातील अस्थिरोग तज्ज्ञ विशालजी वडवे आहेत. हे सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
अच्छा, दिवसभरात काय काय कार्यक्रम होणार आहे आज?
या चार टप्प्यांमध्ये सुरुवातीला उद्घाटन आणि आपले जनजाती गौरवशाली जो इतिहास आहे, ज्या लोकांनी, ज्या वीर योद्ध्यांनी आपल्या भारताला आपल्या जे बाहेरील आक्रमण असतील त्यांना कशा प्रकारे हकलून लावण्याचं त्यांनी लोकांमध्ये जनजागृती जनजागृती केली आणि आपल्या प्राणाची आहुती दिली, अशांचा प प्रथम इतिहास आहे. त्याचप्रमाणे या पंधरा नोव्हेंबर जनजाती गौरवच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडा यांचं जीवन परिचय आणि त्यांनी समाजाला त्यांनी बिरसायत नावाचं एक बारा उद्देश म्हटले त्यांचं विस्तारीकरण, त्याच्यानंतर आपल्या या स्वातंत्र्यानंतर या जनजाती बांधवांचं कशा प्रकारे विकास होत गेला, त्यांचं अस्तित्व आणि त्यांचं काय महत्त्व हे पटवून देण्याचं या चार सत्रांमध्ये कार्यक्रम आजचा होणार आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
तुम्ही अनेक समस्या सांगितल्या आदिवासी समाजाच्या, परंतु पंच्याहत्तर वर्षानंतर जर आपण आजचा काळ पाहिला तर समाजातले अनेक जे काही तरुण आहेत किंवा घटक आहेत ते मोठमोठ्या पदांवरती आहेत. राष्ट्रपती आज आपल्या जनजाती समाजातले आहेत. कसं पाहता तुम्ही समाजाच्या प्रगतीकडे?
एकंदरीत विचार केला तर आदिवासी समाज हा प्रगल्भ होत चाललेला आहे. पूर्वीच्या काळातली परिस्थिती, शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा सामाजिक आर्थिक जो विषय असेल त्याच्यामध्ये आदिवासी समाज कुठेतरी मागे पडत होता. मात्र अलीकडच्या काळामध्ये जी पिढी शिकलेली आहे ती पिढी शिकून आपल्यासोबत ज्या आदिवासी समाज आहे त्यांना पुढे नेण्याचं मोठ्या प्रमाणात कार्य करत आहे. याच्या आधी असं होत नव्हतं. जे आदिवासी समाजातली जी पिढी होती ती त्यांना सावरण्यामध्ये, त्यांचे कुटुंब सावरण्यामध्येच वेळ जात होता. मात्र आज असं नाही आहे. आज आपण असेच आदिवासी संघटना अशा उभ्या केलेल्या आहेत पूर्ण हिंदुस्थानामध्ये की ते आदिवासी समाजाला, आदिवासी समाजाचं उत्थान करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. म्हणजे डॉक्टर असतील, वकील असतील, ह्यांच्या वेगवेगळ्या संघटना आहेत आणि मग त्या फ्री ऑफ कॉस्ट जाऊन त्या ठिकाणी आदिवासी पाडे असतील, आदिवासी वस्ती असेल, आदिवासी गावं असतील, त्या ठिकाणी जाऊन निशुल्क काम करण्याचं प्रयत्न करत आहेत. आणि आपल्याला त्याप्रमाणे आदिवासी विभाग असेल किंवा राष्ट्रपती आदरणीय मुर्मूजी असतील, हे सगळे आपल्याला साथ देतात.
बरोबर. आता एकीकडे समाज इतका प्रगत.
माझा आदिवासी समाज कुठेतरी भरकटत चालला होता आणि आज माझ्या वतीने मला असं वाटतं, मी जसं आध्यात्मिक क्षेत्र शैश शैक्षणिक क्षेत्रामध्ये जसं मी कार्यरत आहे, तसं मला असं वाटतं की दीडशे वर्षापूर्वी भगवान बिरसा मुंडा यांनी खूप मोठा संघर्ष करून माझ्या जातीला, माझ्या समाजाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. तशीच माझी इच्छा आहे की सगळ्यांनीच आपला स्वतःचा शिक्षणाचा पाया मजबूत करून संविधानाचा अधिकार घेऊन आणि उच्च शिक्षित व्हावं आणि ज्या पाडे आहेत, जे गावं आहेत, जो माझा समाज आहे, ज्या समाजाला लोक दुर्लक्षित म्हणतात, लोक वेगवेगळ्या पद्धतीने हिनवून बोलतात, मला असं वाटतं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष सांगावंसं वाटतं की जशी मी अध्यात्माकडे वळले शिक्षण घेऊन, तसं सगळ्यांनी अध्यात्म पण करावं आणि जातीसाठी काहीतरी उच्चांक गाठावा, ही माझी इच्छा आहे.
बरोबर. ताई, रामायण आणि वनवासी समाज किंवा आदिवासी समाज असा एक खूप मोठा इतिहास आपल्याला वाचायला मिळतो, आपल्याला त्याचा अभिमान वाटतो.
हो.
तुम्ही कीर्तनकार आहात, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
मला असं वाटतं की आदिवासी समाजाने वेगळी स्वतःची ओळख करण्याची, निर्माण करण्याची काही गरज नाही आहे. शास्त्रामध्ये माझ्या आदिवासी समाजाचा उल्लेख आहे, वेदांमध्ये आहे, शास्त्रांमध्ये आहे आणि प्रत्येक ग्रंथामध्ये आहे. आजही शिवपुराण जर तुम्ही बघितलं तर अगोदर भिल्ल जातीचा उल्लेख येतो.